भाजप उमेदवार विरुद्ध पक्षाच्या माजी आमदारांचा खळबळजनक स्टेटस, वाद होताच केला डिलीट. चिंचवडच्या जगताप कुटुंबातील वाद पुन्हा आला समोर. दिराच्या उमेदवाराविरोधात वहिनींचा स्टेटस. पिंपरी-चिंचवड महापालिका निवडणुकीच्या पूर्वसंध्येला एक खळबळजनक घटना घडली. भाजपाचे चिंचवड विधानसभा मतदारसंघातील प्रभाग एकतीस ब चे उमेदवार ज्ञानेश्वर जगताप यांच्याविरुद्ध पक्षाच्याच चिंचवडच्या याआधीच्या आमदार अश्विनी लक्ष्मण जगताप यांनी खळबळजनक स्टेटस ठेवले. त्यांना नमक हरामी संबोधले, पण त्याची लगेच मोठी चर्चा होताच व त्याचा फटका या निवडणुकीत मतदानात भाजपाला बसण्याची शक्यता गृहीत धरून त्यांनी तो लगेच डिलीट केला. दरम्यान त्यातून जगताप कुटुंबातील चिंचवडचे विद्यमान भाजप आमदार शंकर जगताप आणि त्यांच्या वहिनी व या मतदारसंघाचे स्वर्गीय आमदार लक्ष्मण जगताप यांच्या पत्नी अश्विनी जगताप यांच्यातील वाद पुन्हा समोर आला. लक्ष्मण जगतापांच्या तीन जानेवारी दोन हजार तेवीसला झालेल्या निधनानंतर त्याच वर्षी सव्वीस फेब्रुवारीला झालेल्या पोटनिवडणुकीत या जगताप दीर भाऊजईतील मतभेद प्रथमच चव्हाट्यावर आले होते. शंकर जगताप हे या निवडणुकीत भाजपचे प्रमुख असून तिकीट वाटपातही त्यांचा मोठा वाटा राहिलाय. त्यातून ज्ञानेश्वर जगताप यांना त्यांच्या शिफारसीवरून उमेदवारी मिळाल्याची चर्चा आहे. दुसरीकडे ज्ञानेश्वर जगताप हे लक्ष्मण जगताप यांचे विरोधक असल्याने अश्विनी जगताप यांनी त्यांना नमक हराम म्हटले. लक्ष्मण भाऊंच्या छत्रछायेखाली तू तयार झालास तेव्हा तू भाऊंच्या जागी दुसऱ्याला पाहण्याचे मनसुबे रचत होतास, असा हल्लाबोल या स्टेटसमध्ये त्यांनी केला होता. त्यातून त्यांनी आपले दीर आमदार शंकर जगताप यांना लक्ष्य केल्याची चर्चा लगेच रंगली. दरम्यान हे स्टेटस आपण पाहिले नसून ते पाहिल्यावर त्यावर प्रतिक्रिया देऊ असे आमदार जगताप आपला आवाजशी बोलताना म्हणाले. दुसरीकडे हे स्टेटस सोशल मीडियात क्षणात वाऱ्यासारखे पसरले. त्याचा स्क्रीनशॉट अनेकांनी काढून ठेवल्याने ज्ञानेश्वर जगताप यांनाही निवडणूक जड जाण्याची चर्चा ऐकायला मिळाली. दरम्यान शंकर जगताप आमदार झाल्यानंतर त्यांचं व त्यांच्या वहिनी अश्विनी यांचं भांडण मिटलंय असं वाटलं होतं, त्याला या निमित्ताने छेद बसला. महापालिका निवडणुकीत भाजपचे तिकीट मिळताच ज्ञानेश्वर जगतापांनी गुलालात माखलेला एक फोटो आणि त्यासोबत पंधरा वर्षापूर्वी पाहिलेलं स्वप्न सत्यात उतरलं. पंधरा वर्षापूर्वी पाहिलेलं स्वप्न शपथ प्रत्यक्षात साकार झाले. साथ असावी आयुष्यभराची हीच माझी आशा, कारण तुमच्याच आशीर्वादाने मिळाली लढण्याची दिशा. आपल्या प्रेमाचं ऋण या जन्मात तरी फिटणार नाही, तुमच्या सगळ्यांचे आभार, अशा आशयाची पोस्ट केली होती. त्याला अश्विनी जगतापांनी कडक उत्तर वरील स्टेटसद्वारे दिले. त्यात त्यांनी म्हटले होते की पंधरा वर्षापूर्वी पाहिलेलं स्वप्न आज पूर्ण झालं असं म्हणणाऱ्या ज्ञानेश्वर उर्फ माऊली जगताप, हे स्वप्न पाहताना तुला तुझीच लाज कशी वाटली नाही? जेव्हा स्वर्गीय लोकनेते लक्ष्मण भाऊ जगताप आपल्या कर्तृत्वाने राजकारण गाजवत होते तेव्हा तू त्यांच्याच सावलीत बसून त्यांच्या जागी दुसऱ्याला पाहण्याचे मनसुबे रचत होतास. याचा अर्थ असा की तू पंधरा वर्षे भाऊ बरोबर नव्हता, तर त्यांच्या शेवटाची वाट पाहत होता.
ज्या भाऊंनी तुला ओळख दिली त्यांच्याच विरुद्ध इतकी वर्षे मनात विष पेरून ठेवले, हे स्वप्न नाही तर ही नमक हरामी आहे. ज्ञानेश्वर उर्फ माऊली जगताप, विजयाचा गुलाल उधळताना भान विसरलास, पण लक्षात ठेव, ते तुझं स्वप्न नाही तर तुझ्या सडक्या वृत्तीचे आणि बुद्धीचे प्रदर्शन आहे. माजी आमदार अश्विनी जगतापांच्या या स्टेटसचा फटका मतदानात या भाजपला बसेल का? आणि या जगताप कुटुंबात खरंच मतभेद आहेत असे तुम्हाला वाटते आहे का? हे कमेंट करून सांगा. धन्यवाद.